सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. आजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. भिवंडीवाडा रोडच्या दुरावस्थेबद्दल प्रमोद पवार यांनी एक पोस्ट व्हायरल केली असता त्याची दखल स्थानिक आमदार माननीय श्री शांताराम मोरे व शिवसेना नेते प्रकाशजी पाटील यांनी घेतली व ताबडतोब रस्त्याची पाहणी करून संबंधित अधिकारी व ठेकेदार यांना बोलवून रस्त्याची दुरुस्ती त्वरित करावी अशी सक्त ताकीद दिली व आमदार साहेब व प्रमोद पवार यांनी स्वतः खड्डे भरण्याची सुरुवात केली.
आमदार आज रस्त्यावर खड्डे भरण्यासाठी उतरावे लागते, काय सांगाल?
ते आमदार हा जनतेचा सेवक आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये ज्या समस्या निर्माण होत आहेत त्या समस्या ज्या आहे, हा वाडा भिवंडी रोड आहे, हा एक रोड आहे, असे पाच रोड जे आहेत त्या पाचही रोड संदर्भात शासनाकडनं ते रस्ते दुरुस्त करणं, त्याच्यावर पडलेले खड्डे ज्या ज्या एजन्सी आहेत त्यांच्याकडनं करून घेणं. आणि जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे का कोण ठेकेदार हा राजकीय पक्षामधला नेता आहे किंवा त्या पक्षामध्ये तो आला म्हणून त्याच्यामुळं त्याला पाठीशी घातलं जाईल. प्रमोद पवार जे आहेत त्यांनी जे काही या रस्त्याबाबतची त्यांची भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेमध्ये शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या महाराष्ट्रामधला कुठलाही ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर आणि कुठलीही एजन्सी ज्यांना काम मिळालेलं आहे त्यांनी काम त्याचा तो त्यांनी प्रामाणिकपणे केला पाहिजे. तो नाही केला तर आम्ही काय कारवाईची मागणी करण्यापेक्षा तेच कारवाई करतील. आम्हाला त्यांच्या त्या सगळ्या कामावर आणि महाराष्ट्राच्या जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळं रस्ते जे आहेत ते लोकांना जाण्यासाठीच सुसज्ज असायला पाहिजेत. खड्डे पडले पावसामुळं, कारण या रस्त्यासाठी.
स्थानिक रहिवासी म्हणून प्रशासनाला काय आव्हान करणार आहे?
काल जो आम्ही व्हिडिओ केला त्यावर त्या व्हिडिओमध्ये या भिवंडी वाडा मनोर रस्त्यामध्ये खड्ड्याने हैराण झालेल्या लोकांच्या भावना आम्ही व्यक्त केलेल्या होत्या आणि त्या अत्यंत तीव्र होत्या. आज या भावनेचा आणि त्या व्हिडिओची दखल घेत शिवसेना नेते प्रकाशजी पाटील, आपल्या भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे यांनी तातडीने या घटनेची दखल घेत सगळ्या अधिकाऱ्यांशी आज संपर्क केला आणि इथे पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, त्यानंतर ईगल इन्फ्राचे कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर असतील आणि त्या संबंधित यंत्रणा काम करतात रस्त्यावर, ही सगळी टीम घेऊन आज भिवंडी वाडा रस्त्याची पाहणी केली. प्राथमिक पाहणी आहे आणि यात आमदार महोदय आणि प्रकाश पाटील आणि आम्ही सगळ्यांनी या अधिकाऱ्यांना आणि पीडब्ल्यूडी काम करणाऱ्या ठेकेदारांना स्पष्ट ताकीद दिलेली आहे. त्यांनीही माझ्या भावनांची दखल घेत सांगितलं की ही वेदना जी प्रमोद पवारने काल व्हिडिओतून व्यक्त केली ही सगळ्यांची.
aajcha maharashtra Marathi news विशेष प्रतिनिधी सागर राऊत, अंबाडी.